Everyone, welcome back to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत Nagar Parishad Bharti दोन हजार पंचवीस, ज्याची जाहिरात आता लवकरच येणार येणार आहे. त्याच्या आपलं सिव्हिल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनियर आणि कम्प्युटर इंजिनिअरिंग यासाठी आपण एक्झाम पॅटर्न काय असू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्यानंतर आपण अकॅडमीमध्ये होळी आणि रंगपंचमी निमित्त ऑफर ठेवलेली आहे. ही तुमच्यासाठी खूप खास ऑफर आपण आणलेली आहे. दोन हजार रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. तुम्हाला कोणती पण बॅच तुम्ही परचेस केली तर ती तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये असणार आहे, प्लस एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सुद्धा व्हॅलिडिटी सुद्धा असणार आहे. त्यासाठी तुम्हाला यामध्ये तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविका, त्यानंतर तलाठी भरती, रेल्वे भरती, वनरक्षक किंवा आपले सिव्हिल इंजिनिअरिंगचे बॅचेस, नागपूर महानगरपालिका, W R D, M G P कोणते पण तुम्ही बॅचेस परचेस केले तर तुम्हाला ते दोन हजार रुपयामध्ये भेटणार आहे, प्लस एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबतच. पण ही ऑफर तुमच्यासाठी फक्त सोळा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तुम्हाला या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. त्यानंतर बघा, आता आपण बघणार आहोत आपण आता बघणार आहोत की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे प्रश्न बघा आपल्याला पंधरा क्वेश्चन आपल्याला तीस गुणांसाठी असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये माध्यमांच्या मराठीच्या मराठीमध्ये असणार आहे, इंग्लिशच्या इंग्लिशमध्ये असणार आहे. त्यासोबत सामान्य ज्ञानचे पंधरा क्वेश्चन असणार आहेत, ते मराठी आणि इंग्लिश दोघेही आपल्याला माध्यम यामध्ये असणार आहेत. बौद्धिक चाचणीचे पंधरा क्वेश्चन मराठी आणि इंग्रजीमध्ये, ठीक आहे. त्यासोबतच एकूण साठ मार्काचा पेपर एकशे वीस गुणांसाठी हे आपली एक्झाम पॅटर्न असू शकते, कारण की आतापर्यंत आपल्याला आलेलं नाही, पण हाच आपला एक्झाम पॅटर्न असणार आहे. त्यानंतर हा पेपर वन आणि पेपर टू दोन याच्यामध्ये आपला पेपर होत असते. पेपर टू मध्ये बघा चाळीस क्वेश्चन असणार आहेत आपल्याला कशाचे टेक्निकलचे, ते आपल्याला असणार आहेत ऐंशी मार्कांसाठी. पदवी म्हटलेलं आहे, आपले जे टेक्निकलचे क्वेश्चन आहेत ते आपल्याला इंग्लिशमध्ये असणार आहेत. ठीक आहे. ते किती फिफ्टी मिनिटांसाठी असणार आहेत, एकशे वीस सॉरी एटी गुणांसाठी असणार आहेत आणि फिफ्टी मिनिट असणार आहेत. असं आपला टोटल शंभर मार्कांचा पेपर आहे दोनशे गुणांसाठी. ठीक आहे. यामध्ये आपल्याला पेपर वन आणि पेपर टू असणार आहे. त्यासोबत आपल्याला निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आपल्याला नगर परिषदच्या पेपरमध्ये असणार आहे. त्या त्यानंतर बघा, आपण आपल्या अकॅडमीमध्ये होळी आणि रंगपंचमी निमित्त ऑफर आणलेली आहे तुमच्यासाठी. आपल्याकडे बॅच बॅचचे वैशिष्ट्य आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देत आहोत. आपल्याकडे कोणती पण बॅच तुम्ही परचेस केली तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये भेटणार आहे आणि एक वर्ष व्हॅलिडिटी सुद्धा असणार आहे. तुम्ही W R D, M G P, त्यासोबत N M C आणि त्यासोबत हे जे बॅचेस आहेत सगळे, हा, या कोणत्या पण बॅचेस तुम्ही परचेस केले तर तुम्हाला दोन हजार रुपयामध्येच भेटणार आहे, प्लस एक वर्षाच्या व्हॅलिडिटी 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 सुद्धा भेटणार आहे. पण ही ऑफर तुमच्याकडे फक्त सोळा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे. तर तुम्हाला या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर eight zero one zero four five seven seven six zero यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर ऍडमिशन करून ह्या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचे आहे. आपली नगर परिषदची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होणार आहे. तुम्ही आता स्टडी चालू करायची आहे तुम्हाला. ठीक आहे, thank you.